रसिक हो, नमस्कार. Golden era of Hindi film music, सुवर्ण काळातील हिंदी फिल्म संगीतचे एपिसोड आपण करत आहोत. सुवर्ण काळातील गाणी म्हणलं की आपल्याला प्राधान्याने 50 आणि 60चं दशक आठवतं. तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण 60च्या दशकातील मोहम्मद रफीची काही स्वीट सॉंगच्या आठवणी करूयात. तर मोहम्मद रफीने हा सुवर्णकाळ कसा गाजवला आणि कोणत्या गाण्याने गाजवला याच्या आठवणी आपल्याला नेहमीच छान आनंद देणार आहेत. तर आजच्या भागामध्ये 60च्या दशकातील स्वीट सॉन्ग ऑफ रफी सुरुवात करूया. चित्रपट हम दोनो, अप्रतिम म्युझिकल हिट, देवानंद, साधना, नंदा, संगीतकार जयदेव आणि गीतकार साहिर लुधियानवी यांच्या कामगिरीने हम दोनो ती सगळी गाणी लोकप्रिय आहेत. यातलं हे ज्याला अजरामर गाणं म्हणूया, रफीच्या आवाजातलं, पडद्यावर देवानंद. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. गेले कित्येक वर्ष हे गाणं अनेकांचं प्रेरक गीत बनलं आहे असं म्हणलं तरी चालतं. आणि दुसरा आहे जंगली. रंगीत चित्रपटाचा पर्व जंगलीपासून सुरू झाला असं मानलं जातं आणि यापुढचे येणारे सगळे पिक्चर प्राधान्याने कलरफुल असायचे. जंगली काश्मीरच्या पार्श्वभूमीवरचा सुपरहिट म्युझिकल पिक्चर होता. सायरा बानू या अभिनेत्रीचा हा पहिला चित्रपट. सगळीच गाणी शम्मी कपूर आणि रफीच्या आवाजातली, लताजींच्या आवाजातली, आजही सगळीच्या सगळी गाणी लोकप्रिय आहेत. तर जंगलीमधलं हे गाणं दो पहलू दो रंग दो गीत अशा श्रेणीतलं लता मंगेशकर यांच्या आवाजातलं सायरा बानूवर चित्रित झालेलं आहे आणि रफी साहेबांच्या आवाजातलं सुद्धा हे गाणं तितकंच पॉप्युलर आहे. पडद्यावर शम्मी कपूर आणि सायरा बानू. एहसान तेरा होगा मुझ पर दिल कह चाहता है वो कहने दो मुझे, तुमसे मोहब्बत हो गई है मुझे, पलकों की छाँव में रहने दो, एहसान तेरा होगा मुझ पर दिल.
चाहता है वो कहने दो मुझे, तुमसे मोहब्बत हो गई है मुझे, पलकों की छाँव में रहने दो, एहसान तेरा होगा मुझ पर. आणि नंतरचा म्युझिकल हिट अजून एक, जब प्यार किसी से होता है, देवानंद आणि आशा पारेख, प्राण, राजेंद्रनाथचा पोपटलाल या चित्रपटामध्येच गाजला आणि तो पुढे कॉमेडियन म्हणून फेमस झाला राजेंद्रनाथ. यातलं रफी साहेबांच्या आवाजातलं हे गीत, संगीतकार शंकर जयकिशन. तेरी जुल्फों से जुदाई तो नहीं मांगी थी, कैद मांगी थी, रिहाई तो नहीं मांगी थी, तेरी जुल्फों से जुदाई तो नहीं मांगी थी, कैद मांगी थी, रिहाई तो नहीं मांगी थी, तेरी जुल्फों से. असं हे आविष गोडीचं 60चं दशक रफी साहेबांनी खूप गाजवलं. यातलाच आणखीन एक रोमॅन्टिक हिट म्युझिकल, संगीतकार शंकर जयकिशन, शम्मी कपूर आणि माला सिन्हा. याच्यात मेहमूदचा रोल होता. चित्रपटाचं नाव दिल तेरा दिवाना. यातलेही गाणे आजही लोकप्रिय आहेत. यातलं हे रफी साहेबांचं पडद्यावर शम्मी कपूर आणि माला सिन्हा. नजर बचा कर चले गए वो, वरना घायल कर देता, नजर बचा कर चले गए वो, वरना घायल कर देता, दिल से दिल टकरा जाता तो दिल में अग्नि भर देता, वरना घायल कर देता, नजर बचा कर चले गए वो. आणि यानंतरचा शंकर जयकिशनचं सुपरहिट म्युझिकल पिक्चर, शम्मी कपूर आणि त्यावेळीची नवोदित अभिनेत्री कल्पना, तिचा हा पहिला चित्रपट आणि धमाल गाजलेला. यात ललिता पवार यांचाही खूप प्रभावी असा रोल होता. तर प्रोफेसरमधलं शम्मी कपूर आणि कल्पना पडद्यावर आणि रफी साहेबांचा आवाज. खुली पलक में झूठा गुस्सा, बंद पलक में प्यार, जीना भी मुश्किल है, मरना भी मुश्किल. खुली पलक में झूठा गुस्सा, बंद पलक में प्यार, जीना भी मुश्किल है, मरना भी मुश्किल. आँखों में इकरार की झलकी, होठों पे इनकार, जीना भी मुश्किल है, मरना भी मुश्किल. खुली पलक में झूठा गुस्सा, बंद पलक में प्यार, जीना भी मुश्किल है, मरना भी मुश्किल. अशी ही शंकरजी किशनच्या म्युझिकची जादू, रफी साहेबाचा आवाज आणि पडद्यावर शम्मी कपूर, क्या बात है. यानंतरचा राजश्री प्रोडक्शनचा आरती, मीना कुमारी, प्रदीप कुमार, अशोक कुमार, शशिकला मेहमूद, अतिशय लोकप्रिय झालेला आरती. यामध्ये मजरूह सुलतानपुरी आणि संगीतकार रोशन यांची कामगिरी म्युझिकल खूप गाजली. सगळेचे सगळे गाणे लोकप्रिय. यातलं रफी साहेबांच्या आवाजातलं हे गीत, पडद्यावर प्रदीप कुमार आणि मीना कुमारी. अब क्या मिसाल दूं मैं तुम्हारे शबाब की, अब क्या मिसाल दूं मैं तुम्हारे शबाब की, इंसान बन गई है किरण माहताब की, अब क्या मिसाल दूं. आणि यानंतरचा एक मुसाफिर एक हसीना, OP नय्यरच्या म्युझिकची धमाल आणि कमाल, जॉय मुखर्जी आणि साधना. हे रफी साहेबांच्या आवाजातलं हो मुझे देख कर आपका मुस्कुराना, मोहब्बत नहीं है तो फिर और क्या है, हो मुझे देख कर आपका मुस्कुराना. आणि SD Burman, Hasrat Jaipuri यांचं म्युझिकल हिट तेरे घर के सामने, देवानंद आणि नूतन यांच्या या भूमिका असलेल्या चित्रपटातली सगळी गाणी जबरदस्त लोकप्रिय. त्यातलं हे कुतुब मिनारच्या लोकेशनवर असलेलं गाणं लोकेशनचं खूप गाजलं. देवानंद आणि नूतन, रफी साहेबांच्या आवाजातलं दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे, दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे. तर 60च्या दशकातलं रफी मॅजिक आपण आठवण केली. पुढच्या एपिसोडमध्ये अजून अशीच काही गाणी आठवूया. एपिसोड कसा वाटला? आपले अभिप्राय, प्रतिक्रिया द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनाही सांगा. स्वर शुभेच्छा.